हाय, नमस्कार सगळ्यांना. चला तर आम्ही चाललोय MIDC, थोडं काम आहे त्याच्यामुळं. लागलीच रडाय. मी इकडं आली की लागलीच रडाय. होय.
Gun powder.
<laughs> मी म्हणायच्या आधी तुम्हीच म्हणला का?
हा, गन पावडर चाललंय.
<laughs> तर ताईंचं चाललंय आवरायचं. कसं काय भारी नवीन निघलेलं ड्रेस कोंबतोय आम्ही एक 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 एक. होय.
आई साहेबांनी घेतला ना.
आणि ही माझ्या अंगाला ह्यांचाच आहे, पण मी घातलाय नवीन मागवलेला. होय.
नवीन ऑनलाईन पण घाला म्हटलं तुम्ही आज.
गडी मोडली. गडी मोडली गडी.
आम्ही आले एकच घडी मोडाय दिला वहिनी.
<laughs> गडी मोडाय दिला. तर चला, आम्हाला जायचं MIDCत, थोडं काम आहे त्याच्यामुळं. तर चला, ह्यांचं काय होते बघूया. ह्यांना काय झालं, ड्रेसच सापडला नाही कुठं, हुडकून हुडकून हुडकून, म्हणून ह्या जरा काय होते, किरकिर होती. होय.
मला नाही कोणाचा ड्रेस घालायला आवडत, माझंच मला घालायला आवडते.
आणि त्यांचंच त्यांना चांगलं दिसत. होय. मग ताईंचं त्या लय बारकं येतं आणि माझं लय मोठं येतं.
माझं लय आहे पण मी नाही घालत. मला काय काय जण म्हणतात, रश्मा ताई तुम्ही ड्रेस ना घालत जा, साडीत घालत जा.
ज्याची त्याची आवड.
हा, मग ज्या त्याच्या माझ्यापेक्षा म्हणलं नकोच, कशाला बघ.
मग काय?
साडीत.
राहू द्या, छान साडी. आणि तुम्ही म्हणता ना, माझी साडी घातली तुम्ही किंवा तुमची माझी.
नाही, मी मला आधी घेतली होती आणि नंतर ह्यांना पण आणली. त्या म्हणल्या रश्माताई साडी छान आहे, मग परत मी त्यांना पण घेऊन आलते
ढवळ्या जेवणाला. हा, मग आमच्या दोघींकडे अशा आहेत सेम.
same झाली.
नाही तुम्ही म्हणता काल तुम्ही घातली होती, आज तुम्ही घातली, असं नाही काय, ती त्यांची आहे, माझी दुसरी आहे.
काय पुसले? सकाळी मी ती निर्म्यात घालू घाल धुतलाय पुरीचा शर्ट.
हप्त्यात पुसतात.
<laughs> लायनर, लिपस्टिक, आय शॅडो काय.
लागलं पोटात दुखायला ह्याच्या.
वाटाणा झाडायचंय. हा, ओके. आता झाडेल का?
हे तसलं काय घातलंय?
पडला तर आवडलंच नाही.
अहो, ती फॅशन निघली आप्पा.
फॅशन निघली म्हणजे आपण बघा की आता लेकीला परक करतात. मी घरी वापराय घातलं का नाही, आपण म्हणते असू दे घरी ढिगळ ढाकळं भारी वाटतं. आणि आता लेकीने घातलं तर लेकीला म्हणते तसलं काय घातलंय. होय, मग काय छान आहे की, छान आहे, छान आहे.
चांगलं दिसत नाही का?
आहे लईच होते आहे तर काठीच काढते ना आम्हाला. होय.
पायजामा आहे, पायजामा आहे.
काय ते तुम्हालाच पटत असेल.
पायजामा आहे की आता ही.
अयो, अश्विनी, आपल्याला एकदा चहा झाला असता तर बरं झालं असतं. चहा पिऊन गेलो असतो म्हणजे बिनकाजी.
करू की.
जावा की तुम्ही यांच्याबरोबर फिराय.
कर की.
नगर जावा आता आता का जायचं?
इतक्या उशिरा असतं वय, पार 4 वाजल्या, घरी कवा पोचायचा? होय. हम्म? <laughs> तर इकडे मामा आहेत, चला येऊ फिरून.
या की जाऊन तुम्ही या. आम्ही थांबतो घरी.
गावात सारं काय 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 खरेदी घ्यायची असती, करायची असती. ती पुरी सकाळपासून काय झालं मागं लागल्यात, मग त्यांना काय जाणं झालं नाही. बाळाचं पण आवरले, आईला काय बघू बरं.
लय गार आहे, तुम्हाला जमल का बघा बघा.
हा, जमल जमल.
म्हणलं बरं झालं. मग फरशीवर गोळ नाही झाला म्हणलं आता तुझ्या
<laughs> लय गार होतं मग आता, आता नाही, आता भारी आहे. हे
पाणी ओतलं तीच फरशीवर बोलणार.
लय गार होत माव बेमाप गार होत.
पाणी सांडू नको चिवे.
जायचं पण संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या आचीने घरी यायचं.
हम्म? तुम्हाला करायला लावलंय का मी? नाही ना.
माझ्या भरोशा बसू नका.
मी काल जाऊन मटण खाऊन आलती, पण घरी आल्या भाकरी केल्या का नव्हत्या? आणि मग आज कशाने नाही करणार?
ती सांगते लवकर ये.
नाही बाबा वहिनी आहे, नाही बाबा आपल्याला पार्सल वहिनी.
हा, आपण हॉटेलमध्ये जेवून येऊ, रेशमा ताईकड लय पैसा आहे.
35-35 वाला आम्हाला आईस्क्रीमचं कोण.
रेशमा ताई तुम्हाला.
35 35 झालं वय, बर बर, आणू आणू.
तर असू द्या, बाय सगळ्यांना.
आम्ही किती जण आहे घरी?
किती जण आहे?
5 जण.
हा.
प्रसादला जाऊ घेऊन चौघ जण इथं.
प्रसादला येईन ते का नाही?
तर बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
बाय बाय सगळ्यांना आणि जाऊन द्या, करा एकदा चहामध्ये जाऊ.
बर बर.